आपण आता क्लोनिंग या प्रकाराची माहिती घ्यायची आहे. येथे आपल्यासमोर एक इमेज दिसत आहे. या तरुणीच्या गालावर तीन डाग दिसत आहेत, तसेच कपाळावरती दोन डाग दिसत आहे. माझा कर्सर दिसतोय फिरतो आहे, तेथे तुम्ही पहा. आता हे डाग आपल्याला नाहीसे करायचे आहेत. यासाठी तुम्ही टूल बॉक्समधले स्टॅम्प टूल सिलेक्ट करा. स्टॅम्प टूल सिलेक्ट केल्यानंतर ब्रशेसमधनं एखादा सॉफ्ट ब्रश घ्या. हा मी पंचेचाळीस पिक्सेलचा सॉफ्ट राऊंड पंचेचाळीस पिक्सेल हा ब्रश सिलेक्ट केलेला आहे. पुन्हा मी ब्रशचा मेनू आत ढकलतो. आता हे करताना अल्ट की दाबाल तो एक रेफरन्स पॉईंट तयार होईल. आता मी अल्ट की दाबत आहे. अल्ट की दाबताच ब्रशचा आकार वेगळा दिसेल. आता मी क्लिक केलं आणि हा पॉईंट रेफरन्स पॉईंट झाला. आता मी या डागावर आलो आणि क्लिक केलं की रेफरन्स पॉईंटचे पिक्सेल या डागावरती ठेवले गेले, त्यामुळे डाग नाहीसा झाला. पुन्हा मी एक रेफरन्स पॉईंट सिलेक्ट केला आणि या डागावरती क्लिक केले, हा डाग नाहीसा झाला. आता गालावरच्या डागाबद्दल आपण काही ती कृती करू. पुन्हा गालाच्या जवळचा एखादा रेफरन्स पॉईंट घेतला. आता बघा, तुम्हाला ब्रश जर का मोठा वाटत असेल तर लेस दॅन की दाबा की ब्रशचा साईज लहान होईल. कीबोर्डावरील लेस दॅन की दाबली की ब्रशचा साईज लहान होतो आणि ग्रेटर दॅन की दाबली की ब्रशचा साईज मोठा होतो. पुन्हा मी लेस दॅन की दाबली, या इकडे गालाच्या जवळचा एक पॉईंट सिलेक्ट केला आणि क्लिक केले. पुन्हा दुसरा डाग घालवण्याकरता गालाच्या जवळचा पॉईंट सिलेक्ट केला, अल्टर की दाबून आणि त्याच्यावर आणून नाहीसा केला डाग. तिसरा जो डाग आहे तिकडे क्लिक करून हा पण डाग घालवला. अजून देखील थोडासा पुसट डाग दिसत आहे, ते जाण्यासाठी का ते घालवण्यासाठी तुम्ही ब्लर टूल सिलेक्ट करा आणि ब्रशचा साईज थोडा मोठा करा आणि ह्या इकडे फिरवा की हे थोडेसे अस्पष्ट डाग दिसत आहेत ते देखील नाहीसे होतील किंवा त्यांचा परिणाम कमी दिसेल. याची मी ब्रशची स्ट्रेंथ वाढवतो वाढवतो ब्लर टूलसाठी आणि आता क्लिक केले की डाग थोडेसे नाहीसे होतील. अशा प्रकारे आपण कुठल्याही इमेजचे डाग किंवा स्क्रॅचेस घालवू शकतो. एवढेच काय, तुम्ही एका इमेजचा रेफरन्स पॉईंट दुसऱ्या इमेजला देखील वापरू शकता. उदाहरणार्थ आता मी आणखीन एक इमेज ओपन करतोय याच तरुणीची, की जिच्यामध्ये डाग नाही आहे. आता ह्या इकडे वीस नंबरच्या इमेजला येऊन मी स्टॅम्प टूल सिलेक्ट केले आणि एखादा पॉईंट ब्रशचा साईज वाढवला, मी एखादा पॉईंट अल्ट की दाबून सिलेक्ट केला. पुन्हा मी वरच्या दोन नंबरच्या इमेजला आलो आणि या ठिकाणी क्लिक केल्यावर वीस नंबरच्या म्हणजे या इमेजचे रेफरन्सेस दोन नंबरच्या इमेजेसवर स्टॅम्प टूलने घेतले जातात. असे हे स्टॅम्प टूल अत्यंत उपयुक्त आहे आणि इमेज ॲडजस्टमेंट किंवा इमेज सुधारणाकरता याचा वापर अनेकदा केला जातो.